आज 18 तारीख आणि उद्या 19 जानेवारी रोजी आपण शहाजी कॉलेज येथे हे भव्य असं कंदमुळं, औषधी वनस्पती आणि फुलपाखरांना आकर्षित करणारे जे वनस्पती आहेत त्यांचं प्रदर्शन इथे भरवलेलं आहे. यामध्ये साधारण 100हून अधिक कंदमुळं, 150हून अधिक औषधी वनस्पती आणि 50हून अधिक फुलपाखरांना आकर्षित करणारे वनस्पती आपण इथे प्रदर्शित केलेत. याचं मूळ उद्देश असाच आहे की जास्तीत जास्त नागरिकांना आणि आपल्या पुढच्या जनरेशनला याचं अवेअरनेस व्हावं आणि जे आपल्या पूर्वजांनी जो ठेवा, अमूल्य असा ठेवा आपल्यासाठी ठेवलेला आहे तो आपल्या येणाऱ्या जनरेशनसाठी पास ऑन व्हावं, हे उद्देश आहे. आणि त्याच्यामागचा आणि एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे आता मोठे मोठे कंद आपण इथे बघू शकतो, जे 2.5-3 फुटाचे कंद झालेले आहेत, ते केवळ 6 महिन्यामध्ये त्याचं ग्रोथ तेवढी झालेली आहे. त्यामुळे आत्ताच्या ह्या कॉम्पिटिशनच्या आणि बाकी सगळं जे शेतकऱ्यांना त्रास होतो आहे, तर एक साईड पीक म्हणून किंवा बांधावर आणि शेताच्या आसपास लावण्यासारखं हे पीक छान आहे आणि त्याला चांगली किंमत पण बाजारात येते, त्याचं डिमांड पण भरपूर आहे. तर ते आता आपण इथे जे प्रदर्शित केलेले जे कंद आणि जी वनस्पती आहेत ते आपण स्वतः कल्टिवेट केलेले आहेत. आणि याच्यातलं वैशिष्ट्य असं आहे की कर्नाटका, बाकी तमिळनाडू ह्या सगळ्या ठिकाणावरनं आपण हे आपले 70% आपल्या सह्याद्री घाट आणि वेस्टर्न घाटमधले कंद आणि वनस्पती आहेत, पण बाकी 30-35% तरी आपण ह्या बाकी राज्यांमधनं पण गोळा केलेले आहेत. आणि इथे जे जे मोठमोठे प्रदर्शन होतात तिथे याच्या अर्धे पण स्पेसिमेन्स प्रदर्शित केले जात नाहीत. म्हणजे हे सांगायला अभिमान वाटतो की सगळ्यात मोठं, मोठं म्हणण्यापेक्षा सगळ्यात जास्त व्हरायटी असलेलं हे आपलं प्रदर्शन आहे. त्यामुळे सगळ्या नागरिकांनी याचा फायदा घ्यावा, आपल्या मुलांना त्याचा फायदा करून द्यावा आणि टेक सॅव्ही आणि फक्त कम्प्युटर आणि मोबाईलमध्ये जे आता थोडी व्यस्त असलेली जे जनरेशन आहे त्यांना हे आपलं जुना ठेवा पण अवगत करून द्यावा, हीच विनंती.